बैलांना पाणी पाजतो. जरशा गाया खाऊन बसल्यात. ही गावरान गाया काल जिकडे चरायला नेल्या होत्या ना, तर तिकडच्या शेतात चरायला नेल्यात. त्याच्यामुळे गावरान गाया आता अर्धा तास झालं इथं जागेवर नाहीत. बैलांना पाणी पाजून घेतो मी. सगळे जनावर चरायला जातात, फक्त दूध पिते छोटे वासरं चरायला जात नाहीत. आणि बैल पण, बैल व्यवस्थित चरत पण नाहीत. चल. मी आलो आता मोसंब्याच्या शेतात. तर हे झाड तर पूर्ण वाळून गेलंय समोरचं. हे पाऊस आला तरी फुटणार नाही. हे डॅमेज झाले. असे 2-4 झाडं वाळून गेले त्या बागातले. आपले जनावर इकडे चरतायत समोर. खिल्लरी नेहमी बांधलेलीच असते, कारण ती लय पळते इकडं तिकडं. बाकीचे सगळे मोकळेत. फक्त खिल्लरीने पळायला सुरुवात केली ना, मग बाकीचे सगळे लय पळतात. हे पण मोसंबी झाड वाळून गेलं इथलं पण. बाकी इकडं राणी, देवशेनी, वृंदान तेन. ही पप्पा बसले समोर तिकडे लिंबाखाली. ते मोठं लिंबाचं झाड आहे ना, तर त्या झाडाखाली सावलीत बसलेत. तर जनावर कुठेच जात नाहीत, फक्त घरी बसायचं ते इथं बसायचं, नाहीतर इथंच खातात, कुठं जात नाहीत. इकडं राणी तिच्या आईपाशी खाते. हे इकडं शुभश्री, शुभश्रीचा आज पाय नाही बांधला पप्पानी, पण मी बांधला होता काल. आता आलो मी लिंबोणीच्या शेतात सरपण इकडं ठेवायला. आणि ही चिंचा थोडंसं मध्यंतरी पावसाने भिजले होते ना, थोड्या ओल्या झाल्यात, तरी असंच खातो एक दोन. आणि सरपण ठेवायचं इकडं साईडला हे चिंचाच्या झाडाखाली गोळा करून. जनावरांना खायला टाकले आत्ताच कडव्याची कुट्टी. आणि आपला कडबा किती मोठा होता, एवढा मोठा कडबा होता, तरी पण अर्धा कडबा संपलाय. बघा इथपर्यंत जाळीपर्यंत एवढाच राहिलाय. एवढे जे समोर खड्डा दिसतोय ना, तर एवढा खड्डा पूर्ण संपली आहे कुट्टी खायला टाकून एवढी. आणखीन 2 महिने कुट्टी पुरेल आपल्याला. 2 महिन्यात ही सगळी कुट्टी संपली. तोपर्यंत हिरवा चारा येतो, मग पाऊस पडल्यावर एवढी काय अडचण येत नाही चाऱ्याची, पण तोपर्यंत लय अडचण राहते. तरी जनावर आहेत ना, वाळा चारा त्याच्यामुळे पोटभर खात नाहीत. पोटभर जर खाल्ला तर 1.5 महिन्यातच एवढा चारा संपून जाईल. तरी मग पोटभर खात नाहीत, त्याच्यामुळे 2 महिने चारा टिकेल आपल्याला, सुका चारा. हिरवा चारा 2 महिन्यात येईल. आता सगळ्यांना खायला टाकून झालंय, पण एवढं मन लावून खात नाहीत.
हे काय असं खात आहेत थोडं थोडं. आणि जरशा काय खुराकाची वाट बघतायत. वृंदाला पण खुराक असतं ना, तर वृंदा तर कसंच खात नाही, नुसतं खुराकाची वाट बघते. खुराक असतं तिला थोडंच, पण ते तेवढ्यासाठीच वाट बघते. लक्षच देऊ नये तिकडं. आपलं खुराक तिकडे ठेवलं असतं दरवाजासमोर, तर भैया आता खुराक काढून काढतोय. मी दुधाच्या गायांना आता संध्याकाळचं खुराक ठेवायचं. इकडे आणला पण खायला ठेवलंय. गंगा खाते, पलीकडचं वासरू खाते, इकडं बगीरा खाते. फक्त हरण्याला खायला ठेवलं नाही. भैया खुराक ठेवतोय ना, खुराक ठेवून खाल्ल्यावर खुराकाच्या पाठीत हरण्याला खायला ठेवायचं. तोपर्यंत तो वाट बघत थांबलाय. आणि ह्यो मोत्या तर उन्हामुळं ह्यो खातच नाही. त्याला सकाळी टाकलेली चपाती तर तो ती खातच नाही. तो ती चपाती खाणार पण कधी संध्याकाळी खाणार, ऊन कमी झाल्यावर. त्याला पाणी ठेवलं की सांडतो, ठेवलं की सांडतो. आता परत एकदा मला पाणी ठेवावं लागेल त्याला. हरण्या गुजगुज इकडे चल. खा. फोन कोण आहे रे? तो असं करतो आणि थोड्या वेळात मग बसतो इथंच लगेच. असं इकडे तिकडे बघून जागा शोधतो. मग इकडे खाली हे ना, चल तिकडं. आम्ही परत हे सरपणाचाच राडा नीट करतो. तर इथं जे डिगुरे होते ना सरपणाचे, तर ते आपण तिकडे चिंचाच्या बुडाखाली डिगुरे घातलाय. ते बघा तेवढा मोठा डिगोरे घातलाय सरपणाचं तिकडं. आणि छोटे छोटे आहे ना, हे आईसाठी ठेवलंय आईनी. तर आईनी तिचा चुलीसाठी सेपरेट डिगोरा इकडे घातलाय. हे बघा, हा आईचा चुलीसाठी सेपरेट सरपणाचा डिगोरा आहे. छोटं छोटं सरपण आहे, ते लवकर pet घेतं. आणि आम्ही सगळं नीट करतोय. पप्पा एक मोठा वंडका आहे ना, तर तो कट करतायत पप्पा इकडं.
तिथं पप्पा कट करतायत आणि उरल्या सुरलेल्या काटाड्या आई इथं पेटवते आणि मी इथं आईलाच मदत करतोय. हे छोटं चन्नाचं झाड आहे ना, तर हे तोडायचं राहिले, तर ह्याचे छोटे छोटे पाट करून इकडे सरपणात ठेवायचे. तर आमचं हेच काम चालू आहे. उद्याच्याला वरच्या शेतातला एक दिवस राडा जाईल, मग हे शेताचं होईल राडा इथला, मग परत मग आवतावर जायचं बैल घेऊन. तोपर्यंत पाऊस पडला तर चांगलंच आहे. आज आकाश निरभ्र म्हणजे आभाळ नाही काय नाही आज, पण पाऊस पडायलाच पाहिजे तोपर्यंत एखादा. जाळ आणि आई सरकवती काटक्या तिथं जाळात काटे. हटे हट हट पळ शुभश्री चल पळ. ह्यांना पाण्यावर सोडले पप्पानी, तर इकडेच थांबले. तिकडून आली वृंदा, ती चालली मायडी.